परफेक्ट ग्रेव्ही मंचुरियन बनवण्यासाठी चॉपरमध्ये अद्रक आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. चॉपर नसेल तर अद्रक आणि लसूण किसून घ्यायचं आहे. त्या चॉपरमध्ये गाजर, कांदा, शिमला मिरची आवडत असेल तर कोबीसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. थोडेसे बारीक केलेले शिमला मिरची आणि गाजर साईडला ठेवायचे. बाकीचे एका बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये काळी मिरी पूड टाकायची, मैदा, कॉर्नफ्लॉवर पावडर टाकायचं, चवीनुसार मीठ, दोन चमचे सोया सॉस टाकून पाणी न टाकताच पीठ मळून घ्यायचे. याचे छोटे छोटे मंचुरियन बनवून घ्यायचे. गरमागरम तेलामध्ये मंचुरियन तळून घ्यायचे. एक मिनटं हाय फ्लेमवरती आणि तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवरती मंचुरियन तळून घेतलेले आहेत. ड्राय मंचुरियन तयार झालेले आहेत. ग्रेव्हीसाठी तेलामध्ये अद्रक आणि लसूण खमंग असा परतवून घ्यायचा. वाटीमध्ये काढून ठेवलेल्या भाज्या टाकायच्या. काळी मिरी पूड, लाल मिरची powder, tomato ketchup, soya sauce टाकायचा. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पावडरचं मिश्रण टाकायचं. अर्धी वाटी पाणी, चवीनुसार मीठ टाकायचं. उकळी आली की याच्यामध्ये ड्राय मंचुरियन टाकायचे, कोथिंबीर टाकायची. दोन तीन मिनिटं हाय फ्लेमवरती टॉस करून घ्यायचा. फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला.